Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता: समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर, विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील आदर्श शाळेतील उपक्रमाने सर्वांचे लक्ष वेधून घेतलंय. विद्यार्थ्यांनी शिवरायांच्या गडकिल्ल्यांच्या जबरदस्त कलाकृती सादर केल्याचे पाहायला मिळालंय. आदर्श शाळेतील या अनोख्या उपक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी आठवडे बाजार देखील भरवलाय. यावेळी माजी नगराध्यक्षा प्रतिभा पाटील यांनी या बाजारात खरेदी करून चिमुरड्यांना प्रोत्साहित केलंय. यावेळी प्रतिभा पाटील यांच्यासह मान्यवरांनी या स्तुत्य उपक्रमाचे भरभरून कौतुक केलंय.
सह्याद्रीच्या कडे कपारी घुमतो वारा तुझ्या नामाचा. कृष्णा गोदा भीमा तापी घागर भरती तुझ्या कृपेच्या. जीर जीर जी जीर जीर जी जीर जीर जी जी हा जीर जीर जी जीर जीर जी जीर जीर जी जी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
राष्ट्रमाता श्री जिजाऊ साहेबांचा.
हा किल्ला बनवण्यासाठी मला पप्पांनी प्रेरणा दिली आणि हा उपक्रम आमच्या वर्ग शिक्षकांनी, पाटील टीचरांनी राबवला.
आपला जे शिवरायांचा जो इतिहास आहे ते सर्व किल्ल्यामध्ये मुलाने जसे की तसे की ज्या येणाऱ्या लोकांनी समजावं अशा प्रकारे सगळं असं बनवलेलं आहे. लहान म्हणजे उत्कृष्ट अशा प्रकारे बनवलेलं आहे.
सर्वच मुलांनी अगदी छान पद्धतीने किल्ले वगैरे छान बनवलेत. अगदी असं वाटलं की सहलीलाच गेल्यासारखं. सर्व म्हणजे गड वगैरे अगदी छान पद्धतीने त्यांनी हे केलेले आहेत आणि छान वाटलं बघून, खूपच छान केलेत.
कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास आशाएं, हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार आशाएं, तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी.
विटा शहरातील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श प्राथमिक विद्यामंदिर येथे राबवण्यात आलेल्या उपक्रमाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. विद्यार्थ्यांना नवनिर्मितीचा आनंद मिळवता यावा यासाठी आदर्श प्राथमिक विद्यामंदिरमधील शिक्षिका डॉक्टर जयश्री विकास पाटील आणि मुख्याध्यापक संतोष हसबे यांच्यासह सहकाऱ्यांनी इयत्ता सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत अनोखा उपक्रम राबवला. विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील गड किल्ल्यांच्या हुबेहूब आणि उत्कृष्ट प्रतिकृती तयार केल्या. छत्रपती शिवाजी महाराज यांची स्वराज्याची राजधानी रायगड किल्ल्याची सुंदर प्रतिकृती वेदिका विजय शिंदे हिने तयार केली. तसेच अफजल खानाचा वध ज्या किल्ल्याच्या पायथ्याशी झाला तो प्रतापगड शांभवी सदानंद रोकडे आणि ओम विकास गायकवाड इयत्ता सातवी या विद्यार्थ्यांनी तयार केला. इयत्ता सहावीतील आयुष टकले याने कोलारगडाची अतिशय सुंदर प्रतिकृती तयार केली. तसेच अमन मुजावर, अनामिका कोके यांच्यासह अनेक विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला. तर दुसरीकडे या अनोख्या उपक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी आठवडी बाजार देखील भरवल्याचे पाहायला मिळाले.
यावेळी माजी नगराध्यक्षा प्रतिभा पाटील यांनी या बाजारात खरेदी करून चिमुरड्यांना प्रोत्साहित केले. प्रतिभा पाटील यांच्यासह मान्यवरांनी या स्तुत्य उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, PT Patil, Anuradha Mhetre यांनी या उपक्रमाला भरभरून शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी संतोष बळवंत हसबे, आदर्श प्राथमिक विद्यामंदिर विटा या ठिकाणी सध्या मी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. आज या ठिकाणी आपल्या या शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीनं आम्ही सर्व शिक्षक स्टाफ कायमस्वरूपी कार्यरत असतो आणि त्या अनुषंगानं आम्ही विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास होण्याकरता आम्ही शाळेमध्ये दरवर्षी विविध उपक्रम राबवित असतो. त्यापैकी आज या ठिकाणी शाळेमध्ये दोन उपक्रम महत्त्वाचे राबवलेले आहेत. त्यामध्ये महत्त्वाचा उपक्रम म्हणजे एक हा आठवडी बाजार राबवलेला आहे. याच्यामुळं विद्यार्थ्यांना व्यवहाराचं ज्ञान आणि विद्यार्थ्यांना समाजामध्ये कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना नफा तोटा होत असतो, म्हणजे खरेदी विक्रीमधून ते त्यांना काय होत आहे, ज्ञात होत आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी दुसरा महत्त्वाचा उपक्रम राबवलेला आहे, तो म्हणजे कोणता? किल्ले दर्शन. त्याच्यामध्ये इयत्ता सातवीच्या class teacher madam Jayashree Patil madam यांनी अतिशय उत्कृष्ट अशी का हे मनामध्ये उद्देश ठेवून त्यांनी एक कलाकृती, किल्ल्यांची कलाकृती तयार करण्याचा उपक्रम राबवलेला आहे. याच्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आणि अतिशय उत्तम असं त्यांनी किल्ले बनवलेले आहे. ते त्यांनी जवळपास 15 ते 20 दिवस या किल्ल्यासाठी घालवलेले आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांचं, पालकांचं आणि त्या सर्व शिक्षकांचं आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या सर्व शिक्षकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर हे सर्व उपक्रम राबवण्यासाठी आमचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मान्य सदाशिवराव पाटील, त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष मान्य वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक मान्य PT Patil sir, त्याचबरोबर सर्व ट्रस्टी, शाळा नियंत्रण समितीचे सर्व सदस्य, सर्व या शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, पदाधिकारी यांचं सर्व सहकार्य मिळत असतं. आणि याच्यामध्ये महत्त्वाचा उद्देश सांगायचं म्हटलं की गुणवत्तापूर्ण अशी आमची शाळा आहे. याच्यामध्ये आम्ही दरवर्षी गुणवत्तेसाठी विविध उपक्रम राबवत असतो आणि ह्याच्यामध्ये शाळेमध्ये जवळपास 55 विद्यार्थी 2017 ते 2025पर्यंत जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि तालुक्यामध्ये गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत. ही एक अभिमानाची गोष्ट आहे आणि इथून पुढंसुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीनं गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण कसं राहील आणि त्यासाठी आम्ही स्वच्छता, गुणवत्ता याच्यावरती जास्त भर देणार आहोत आणि निश्चित आम्ही प्रगतीपथावरती निश्चित जाऊ याची हमी देतो. धन्यवाद.
माझे नाव शांभवी सदानंद रोकडे. मी आता सातवी शिकते. मी आदर्श प्राथमिक विद्यामंदिर विटा या शाळेत शिकते. आमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांचं नाव संतोष बळवंत हसबे सर आहेत.
हा किल्ला बनवण्यासाठी मला पप्पांनी प्रेरणा दिली आणि हा उपक्रम आमच्या वर्ग शिक्षकांनी, पाटील टीचरांनी राबवला. हा किल्ला बनवण्यासाठी मला असा फोम वापरला आणि हे छोटे छोटेसे असे बुरुज बनवले ते तो जो कठीण फोम असतो त्यापासून बनवला आहे. आणि थोडाफार इथं मधी मधी झाडे बनवण्यासाठी आपला जो स्पंज असतो तो वापरला आहे. प्रतापगड इथून आपण पार्किंग करतो आणि इथून गेल्यावरती तिथं गोमुखी दरवाजा आहे. तिथं गोमुखी दरवाजा म्हणतात कारण की तिथं गाईच्या आकाराचा आहे आणि इथंपर्यंत आल्याशिवाय शत्रूला इथं दरवाजा आहे हा समजत नाही. इथून गेल्यावरती पूर्वेला शिवप्रताप बुरुज आहे. हां, परत तिथून बघितल्यावरती इथं शामियाना आहे, जिथं अफजल खानाचा शिवरायांनी वध केला होता. तिथून गेल्यावरती इथं राज दरवाजा आहे, पण आता तो बंद आहे. इथून आपल्याला आता जाता येतं. इथून गेल्यावरती भवानी देवीचं मंदिर आहे. हा, हे भवानी देवीचं मंदिर आहे. तिथूनच गेल्यावरती इथं भवानी तलाव आहे. हा भवानी तलाव आहे. इथून गेल्यावरती इथं एक छोटंसं पाण्याचं टाक आहे आणि तिथून गेल्यावरती इथं सदर म्हणजे बालेकिल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे, बालेकिल्ल्याचा दरवाजा. तिथून गेल्यावरती इथं केदारेश्वराचं मंदिर आहे, केदारेश्वराचं मंदिर आणि हा बुरुज. इथं केदारेश्वराचं मंदिर आहे. इथून गेल्यावरती इथं कडेलोट केले ह्या इथं कडेलोट पॉईंट आहे, पण ह्या किल्ल्यावरती कुठं कधी कडेलोट केला नव्हता. इथून गेल्यावरती इथं सदर आहे, ही सदर. इथं परत इथं राजवाडा आहे, पण आता तिथं राजवाडा नाही, शिवरायांचा अश्वारूढ मूर्ती आहे. तिथून गेल्यावरती तिथं एक रेडका बुरुज म्हणून एक आहे, हा रेडका बुरुज आहे. आणि तिथं यशवंत बुरुज आहे एक. आणि तिकडून इथं एक चोरवाट आहे. आणि परत तिकडं एक शिवकालीन लेणे आहेत, थोड्याफार शिवकालीन लेणे आहेत. हा असा सगळा प्रतापगड आहे, त्यामध्ये सगळे पॉईंट वगैरे सगळे दाखवले.
माझे नाव आयुष निलेश टकले. मी इयत्ता सहावीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव आदर्श प्राथमिक विद्या मंदिर विटा असे आहे. आज मी तुम्हाला कोरीगड हा किल्ला दाखवणार आहे. कोरीगड हा किल्ला पुणे जिल्ह्यातील लोणावळा येथील दक्षिणेस 25 किलोमीटर अंतरावर घनदाट झाडींनी वेढलेला आहे. या किल्ल्याला चहूबाजूकडे तटबंदी आहे. या किल्ल्यावरील कोराई देवीच्या मंदिरामुळे या गडाला कोरीगड असे नाव पडले. या गडावर दोन मोठी तलाव आहेत व एक छोटी विहीर आहे. या गडासाठी या गडावर एक दोन बुरुज आहेत. त्यापैकी एकाचे नाव चिलखती आहे, तर दुसऱ्या बुरुजाला नावच नाही. एक बुरुज हा, या बुरुजावरून आपल्याला सगळे दृश्य दिसतात. शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे महत्त्व स्वराज्य स्थापनेसाठी दिले, कारण की या किल्ल्यावरून माणिकगड, प्रबळगड, माथेरान, महाबळेश्वर, तोरणा, तिकोना असे बरेचसे काही दृश्य दिसते. यामुळे शिवाजी महाराजांनी याला स्वराज्य स्थापन केले. या किल्ल्यावर दोन मंदिर आहेत. एक म्हणजे कोराई देवीचे मंदिर व एक गणेश मंदिर. या किल्ल्यावर एक दारू गोळ्याचे ठिकाण होते, पण ते आता उद्ध्वस्त झालेले आहे, कारण की या किल्ल्यावर शत्रूंनी हमला केला, पण त्यांना किल्ला जिंकता आला नाही. त्यामुळे त्यांनी एक मोठा दारूचा गोळा त्यांनी डायरेक्ट दारू कोठारावर मारला. त्यामुळे सगळा किल्ला जळत जळत किल्ल्याला उद्ध्वस्त केले. म्हणून आजच्या काळामध्ये या किल्ल्याचे एक मार्ग त्यांनी सगळे ठीक केलेले आहे. या किल्ल्यावर दोन दरवाजे आहेत, एक गणेश दरवाजा व एक महादरवाजा. महादरवाजा हा आंबे गावाकडं आहे, तर गणेश दरवाजा हा कोरी गावाकडं आहे. या गावासाठी आपल्याला पुण्यातून जावे लागते. हा किल्ला मी घरगुती फोम व पुठ्ठे, कागद व कलर यापासून बनवलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आरोही संदीप पाटील. शाळेचे नाव आदर्श प्राथमिक विद्यामंदिर विटा. मी हा किल्ला म्हणजे हा किल्ला मुरुड जंजिरा किल्ला आहे. मुरुड जंजिरा किल्ला हा महाराष्ट्रात रायगड जिल्ह्यात अरबी समुद्रात वसलेला मधोमध वसलेला एक सागरी मजबूत किल्ला आहे. हा किल्ला सिद्धिराजांनी बांधला होता आणि जवळजवळ 300 वर्ष हा किल्ला कोणालाही जिंकता आला नाही. हा किल्ला पोर्तुगीज, इंग्रज, मराठी यांनी अनेकदा प्रयत्न केले, पण यशाचे प्रमाण शून्य राहिले. त्यामुळे या किल्ल्याला अजिंक्य किल्ला म्हणजे कोणीही न जिंकलेला किल्ला असे म्हणतात. हा किल्ला मी एक पुट्ट्यापासून बनवला आहे आणि मला या किल्ल्यामध्ये आईने आणि माझ्या भावाने मदत केली.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.